आजचा व्हिडिओ मार्ग शोधण्यासाठी, मार्ग दाखवण्यासाठी किंवा जो मार्ग सापडत नाही आहे तो मार्ग शोधण्यासाठी आणि मार्ग शोधताना ज्या काही अडचणी येतात त्या अडचणींवर मार्ग काढण्यासाठी आजचा हा व्हिडिओ माझ्या दिव्यांग मित्रमैत्रिणींसाठी फक्त नाही, तर जर कोणी दुसरेही बघत असतील, म्हणजे नॉर्मल लोक बघत असतील, तर त्यांच्या ओळखीत कोणी किंवा त्यांचे मुलं मुली, भाऊ बहीण किंवा मित्रमैत्रीण जर दिव्यांग असतील तर त्यांना हा व्हिडिओ नक्की दाखवा. जे विद्यार्थी शिकत आहेत त्यांना दाखवा, कारण हा खूप फायद्याचा व्हिडिओ आहे. तर नमस्कार मित्रांनो मैत्रिणींनो, विकलांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा व्हिडिओ आहे, सांगितल्याप्रमाणे मी जे आता आपल्याला निकाल लागत आहेत, म्हणजे रिझल्ट लागत आहेत, ज्या भरपूर लोकांचे लागलेले आहेत, आता लागणार आहेत आणि आता ॲडमिशन्स ओपन होतील. हा व्हिडिओ जास्तीत जास्त दहावी नंतरच्या मुलांना आहे, पण दहावी नंतर आतल्यासुद्धा मुलामुलींना विचार करता येऊ शकतो. कारण का, जर तुमचंही स्कूल जर किंवा शाळा जर चुकीची असेल तर तुम्हाला ती बदलता येईल. मी कोणाला चुकीचं म्हणणार नाही, पण कसं आहे, जर आपल्याला तिथं जर सुविधा मिळत नसतील, दिव्यांगांच्या ज्या सुविधा आहेत तर त्या मिळत नसतील, तर आपल्याला ती शाळा किंवा ते कॉलेज किंवा ती युनिव्हर्सिटी बदललेलीच बरी. त्यासाठीच आजचा मदत करणारा व्हिडिओ. तर बघा तुम्ही, आता आपण ॲडमिशन घ्यायला ज्या वेळेला जाऊ तर त्यावेळेला पहिला प्रश्न त्या कॉलेजला विचारायचा की तुमच्या कॉलेजमध्ये NSPचा फॉर्म भरला जातो का, NSP scholarship मिळते का. दुसरा प्रश्न, जर मी 60 ते 65% वरती हँडिकॅप असेन तर मला रायटरची सुविधा तुम्ही कॉलेज करून द्याल का, जर देत नसतील तर मी माझा रायटर निवडू शकतो का. तिसरा प्रश्न म्हणजे त्या कॉलेजला मला कॉलेज मला कन्सेशन देईल का. हे मूळ तीन प्रश्न असतील तुमचे. आणि कॉलेज मला हँडिकॅप आहे म्हणून मी मला सहकार्य करेल का, जे तुमच्या नियमात बसून आहेत ते सहकार्य करेल का, ही तीन प्रश्न मुळात विचारायची. पहिल्या प्रश्नावर येऊया आपण. पहिला NSPचा फॉर्म म्हणजे काय असतं, NSP ही स्कॉलरशिप आहे. NSP ही नॅशनल गव्हर्नमेंट आपल्याला स्कॉलरशिप पुरवते जर आपण शिकायला असू तर. ऑनलाईन फॉर्म भरायचा असतो तो. पण काही होतं, ठराविक कॉलेजेसना, ठराविक शाळेंना ती ॲथॉरिटी नाही आहे, म्हणजे ते जर प्रायव्हेट स्कूल्स किंवा प्रायव्हेट कॉलेज असतील तर त्यांना ती मान्यता नाही आहे, त्यांचं ते दाखवत नाही. मग हे शोधायचं कसं, म्हणजे आपल्याला कळणार कसं, जर कॉलेज आहे म्हणत असेल पण ते खरंच तिथं नसेल तर आपण ॲडमिशन घेतल्यानंतर आपल्याला पछतावा होतो. तर तो पछतावा होऊ नये म्हणून पहिला काळजी घ्यायची. जर तुम्ही कॉलेज किंवा शाळा निवडला असाल तर काय करायचं, पहिला ती कॉलेज किंवा स्कूल ह्याच्यावरती जाऊन बघायचं, गुगलवरती जाऊन बघायचं आणि ती कॉलेज किंवा ते शाळा NSPला पात्रता आहे का बघून घ्यायचं. नाहीतर समजा तुम्ही NSPचा फॉर्म, NSPची वेबसाईट ओपन करायची आणि तिथं ती कॉलेजचं नाव सर्च करून बघायचं, तिथं ते कॉलेजचं नाव येतं का.
किंवा तिथे एखादा दिव्यांग विद्यार्थी मित्रमैत्रीण जर तुमची शिकत असेल तर त्यांना विचारायचं तुम्ही NSPचा फायदा घेताय का. NSPचा फायदा हा प्रत्येक दिव्यांगाने घेतला पाहिजे, कारण का कमीत कमी 10,000च्या वरती स्कॉलरशिप मिळते आपल्याला, कमीत कमी 10 सांगतोय मी, त्याच्यावरती आपल्याला स्कॉलरशिपचा फायदा मिळतो. तर ते पैसे आपण जर घेतलो नाही तर दुसरा घेणार नाही असं आहे का, तर घेणार आहेच तो. आणि त्याचा फायदा म्हणजे आपण जर घेतलो नाही तर त्या कॉलेजला काय तोटा होणार आहे का, तर नाही. ही नॅशनल म्हणजे आपले नॅशनल गव्हर्नमेंट त्याला हे देते, फंडिंग करते, त्याच्यामुळे त्या कॉलेजचं काही नुकसान होत नाही किंवा त्या शाळेचं काही नुकसान होत नाही. दुसरं म्हणजे महाडीबीटी आहे का त्या कॉलेजला बघायचं, महाडीबीटीमधून सुद्धा फॉर्म भरू शकतो आपण आणि दोन्ही स्कॉलरशिपचा फायदा घेऊ शकतो. जर ती कॉलेज मान्यता देत असेल तर कॉलेजमध्ये फॉर्म जमा करायचा असतो तो, कारण फक्त ऑनलाईन फॉर्म भरून होत नाही, तर आपल्याला ते ऑनलाईन फॉर्म भरलेलं सबमिट ही कॉलेजमध्ये करायचं असतं आणि कॉलेज अप्रुव्हल देतं, त्यावेळेलाच आपल्या खात्यावरती पैसे जमा होतात. त्याच्यामुळे ही पहिली गोष्ट लक्षात ठेवायची. दुसरी गोष्ट म्हणजे मी काय सांगितलं तुम्हाला, 65% वरचे जर तुम्ही हँडिकॅप आहात किंवा 65%च्या आतले असाल तर तुम्हाला अर्धा तास, एका तासाला अर्धा तास 20 मिनिटं वाढवून मिळतात आपल्याला. एक तास म्हणजे 3 तासाचा पेपर असेल तर आपल्याला 60 मिनिटं वाढवून मिळतात, 2 तास असेल तर 40 मिनिटं आपल्याला वाढवून मिळतात. तर ही सुविधा आपल्याला ते देणार आहेत काय कॉलेज ते किंवा शाळा ती आपल्याला ही वेळ देणार आहे का, आणि 65%च्या वरती असेल तर रायटर आपल्याला रायटर अप्रुव्हल करणार आहे का, किंवा जो मी रायटर घेऊन येणार आहे तो रायटर तिथं मला पेपरला बसू देणार आहेत का ते न अडथळा आणता, हे पहिला चौकशी करून घ्यायचंच आणि त्यांच्याकडून तशी कमिटमेंट घ्यायची. ते प्रिन्सिपल असतील, प्रोफेसर असतील किंवा क्लास टीचर असतील, यांच्याकडून कन्फर्म करून घेऊनच मग ॲडमिशन करायची. आणि तिसरी गोष्ट म्हणजे ती कॉलेज आपल्याला कन्सेशन देणार आहे का, म्हणजे नोट्समध्ये, म्हणजे आता समजा ब्लाइंड असेल तर नोट्समध्ये कन्सेशन, परत जर पूर्ण हँडिकॅप असेल हातापायाने तर त्याला पण रायटिंगचं कन्सेशन असेल किंवा प्रोजेक्टचं असेल किंवा ट्रिपचं असेल किंवा क्लास अटेंड करायचा असेल, क्लास 80% म्हणजे 80% अटेंड करावंच लागतं तर त्यात कन्सेशन या असे देणार आहे का. फीमध्ये कन्सेशन, काही कॉलेजेस फीमध्ये कन्सेशन देतात, काही कॉलेज ॲक्टिव्हिटीजमध्ये कन्सेशन देतात, तर या ॲक्टिव्हिटीजमध्ये त्यांनी कन्सेशन देणार आहे का हे पहिला विचारायचं त्या कॉलेजला. पहिला त्यांच्याकडून कन्फर्म 100%, मी म्हणत नाही 90% कन्फर्म करून घ्यायचं, 100% कन्फर्म करून घेतल्यानंतरच तिथे ॲडमिशन करणे. कारण का यातून खूप लोक पहिला काय बोलते, कॉलेज आम्ही सगळं तुम्हाला हवं ते देतो, पण नंतर ती पाठ फिरवते कॉलेज, नंतर तुमच्याकडे दुर्लक्ष करते. असे अनुभव भरपूर आहेत, स्वतःला अनुभव आलेले आहेत, माझ्या मित्रमैत्रिणींना अनुभव आलेले आहेत. त्याच्यामुळे पहिला कन्फर्म करून घेणे आणि मगच ॲडमिशन घेणे. आणि जर याच्याबद्दल तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल, म्हणजे कुठलं कॉलेज वगैरे असं काहीतरी किंवा या कॉलेजला आहे का ते तुम्ही गुगलवर सर्च करू शकता. यूट्यूब आपल्याला प्लॅटफॉर्म चांगला आहे, किंवा तुमच्या मित्रमैत्रिणींना विचारू शकता, दिव्यांग मित्रमैत्रीण आहेत ते, किंवा आपल्या कमेंट बॉक्समध्ये विचारा, मी सुद्धा माहिती घेऊन सांगण्याचा प्रयत्न तुम्हाला नक्की करेन. आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत विद्यार्थ्यांनो जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.